अ, मित्रांनो जय शिवराय. आपण एक अ, अशी व्यक्ती मूर्तिमान कीर्तिमान म्हणावं लागेल, ज्याची मैदानावर गेल्याच्या नंतर क्रेज निर्माण होती, सोशल मीडियात ज्याची क्रेज आहे, अशा कमी अवधीत आणि एक संघर्षातून वरती आलेलं नाव अ, आणि व्यक्ती आपल्या समोर आहे. मला नाव सांगा पहिले.
माझं नाव शशिकांत चंद्रकांत कोंडेकर, गोळी ड्रायव्हर या नावाने ओळखतात.
बर, गोळी ड्रायव्हर.
हा,
काय कारण गोळी ड्रायव्हर नाव कोणी पाडलंय?
ते आमची तर मार्शल पतंग म्हणून पाळायची, त्यांचे मालक ते रुपेश दैवा, त्यांचं नाव बोडके.
हां,
त्यांनी आपल्या बैलाचं नाव पण गोळीच होतं, त्यामुळे त्यांनी गोळी नाव पाडलं.
किती वय आहे तुझं आता?
आत्ता वीस.
वीस.
हा,
आणि ह्या ड्रायव्हर किती, जॅकी किती दिवसापासून?
आत्ता तीन चार वर्ष आले.
म्हणजे तीन चार वर्षात इतकं स्ट्रगल कसं काय?
हा,
मैदानावरती गेल्याच्या नंतर चर्चा होती.
पहिलं आपल्या बैलावर शिकलो, नंतर आमच्या इथला तो गजा फोर बाय फोर पाळायचा मावळातला.
कोणता बैल होता तुमचा? बर, नंतर मग
त्याची गाडी आणायला लागलं, मग नाव होत गेलं, मग लोक बघायला लागली की नाही का चांगले आणतो. नंतर तिथून चांगली चांगली
हिंदकेसरी, हिंदकेसरी राहिला किती हिंदकेसरी मैदानात?
एकदाच तिकडं चिपळूणला गेलो होतो तेव्हा.
बर, मग इतकी क्रेज निर्माण होण्याचं कारण काय?
कारण नाही आप आपल्या बैलामुळे गाडी आणल्यामुळं.
गाडीमुळं का? बर, अं, गाव कोणतं तुझं प्रॉपर?
गाव खारवडे, मुळशी.
बर, मग ह्या क्षेत्राकडे वळण्याचं कारण काय? शिक्षण कुठपर्यंत झालं?
शिक्षण अकरावीच झाले.
नंतर ब- शिक्षणाचं काही?
नाही, बैल घेतला बंदीमध्ये. कॉलेजच्या इथंच वरती फाटी होती, तिथंच कॉलेजला गेलो की वरती शर्यती असायच्या बिनजोडच्या पावसाळ्यात बंदीमध्ये, तिथून वरती जायचो.
हम्म. बर, मग या क्षेत्राकडे वळण्याचं कारण काय? आवड होती, घरात कोणी होतं?
घरात कोणालाच आवड नव्हती, आपल्या आवताची शेतीच्या कामाची बैल होती.
हम्म. बर,
नंतर मग असंच बघून बघून मग म्हणलं आपण पण घेऊन बघूया आता.
कोणाला बघून, कोणाला इन्स्पायर, म्हणजे अं, आदर्श कोणाला मानतो तो या या क्षेत्रात ड्रायव्हर मध्ये?
आदर्श म्हणजे ड्रायव्हर मध्ये नाही, सगळेच चांगले, आपले छोटे ड्रायव्हर असतात माळेगावचा.
नाही, पण एखाद्या व्यक्तीकडे, एखाद्या माणसाकडे बघून आपण कुठली तरी कला शिकतो.
आपण आपलंच शिकलोय आपल्या बैलामुळे.
बर, म्हणजे तू स्वतः हिरो आहे, त्यामुळेच आज मैदानात कुठेतरी नाव निघतं.
हा हा हा
बरं, सोशल मीडियात एक फॅन फॉलोईंग वेगळी आहे.
हा आहे ना,
आज अं, कमी वयात एक नाव झालं, कमी वयात नाव झालं.
आनंद वाटतो ना.
हा, काय?
तिथं खाली सातारा भागात आले फोटो बिटो काढाय भरपूर येते.
बर,
हा, ते आपण कुठेतरी काहीतरी केलं असं मनाला चांगलं वाटतं.
घरात काय आहे, अं, वातावरण आहे? घरात कोण कोण असतं?
घरात मी, मम्मी, छोटी बहीण.
बर, मग आईचं काय आहे नेमकं पाठिंबा या गोष्टीला, सपोर्ट?
हा आहे की.
आईला एक वेगळा आदर्श वाटत असेल अं, मुलाविषयी.
हा, बाहेर लोक पण चर्चा करतात ना, बाबा असा तुमचा मुलगा असं असं नाव आहे बाबा, आम्ही बघतो म्हणून.
आई बघते का व्हिडिओ तुझ्या शरीर?
हा बघते की, स्टेटसला ठेवलं.
मग
आनंद वाटतो त्यांना पण की बाबा कशात तरी काहीतरी केलंय नाव.
हम्म. हम्म.
चार लोक बाहेर गेले विचारतात त्यांना.
आता फ्युचर काय? आता नंतर काय, पुढं भविष्यात काय करायचं?
नंतर काय नाही, आता ह्या याच्याच हे करून पुढं काहीतरी करायचं.
घरी शेती वगैरे?
आहे ना शेती आहे ना शेती आपण मम्मी मीच घरचं बघून.
मग शेती कोण करतो?
हा हा
तुम्हीच करता. घरी कमी वेळात शेती करायची आणि पटावर असताना मग हे.
हम्म.
हा, एखादं पट सांग ना तिथं की तुला त्या पटावर मैदानात अं, एक म्हणजे लक्षात राहण्यासारखं मैदान झालं.
पठारवाडीचं तेरा गाड्या गटपास केल्या, गाड्या होतं प्रत्येक गटाला.
काय काय घडलं? तेरा गाड्या. बर, फायनलला तिथं
हा, फायनलला दोन गाड्या राहिल्या होत्या.
आणि सेमीला
सेमीलाच म्हणजे सेमी दोन गाड्यांनी काढला होता.
म्हणजे एक तो पण एक वेगळा इतिहास झाला तुझ्यासाठी.
हा, परत इकडं ह्याच्यामध्ये खालीच माहिती होतं वडकीच्या तिथं गजान राहुल पाटण्यांचा नंद्या होता आणि आम्हाला नव्हतं माहिती तिकडे मथुर आणि पिस्टन म्हणून.
बर. हम्म. बर.
हा, तेव्हा त्यात पण गाडी राहिली होती, तेव्हा लय नाव झालं.
हम्म, हम्म.
हा
मैदानावर जायचं कसं नियोजन असतं तुमचं? किती जण राहतात? ब- म्हणजे नंदी बैल घेऊन जाता की?
हा, बैल घेऊन येतो ना लक्ष आमचंच बैल आहे तिकडे.
बर बर. मग ते कसं नियोजन असतं?
त्या आदल्या दिवशी प- पोरांना तर सांगायचं असं असं उद्या जायचंय, सकाळच्या आपल्या ज्या ते आवरून येतात, आदल्या दिवशी सगळं करून ठेवायचं.
हम्म, हम्म. लक्षाचं काय व- वैशिष्ट्य? लक्ष किती गुलाल राहिला?
लक्ष कंटिन्यू म्हणजे त्याचं असं आहे, आदत घेऊन लय राहतो.
हम्म. बर.
आदत बैलांचा गुरु म्हणलं तरी चालेल. आदत बैलांपेक्षा आदत लय फायनलला ठेवतो मी.
स्वतःच्या स्वतःच्या गाडीवर तू म्हणजे तुमच्या गाडीवर तूच बसता?
हा, मीच असतो.
बर. आ, चांगली गोष्ट आहे. कमी वयात इतकं मोठं नाव करणं जोक नाही आणि कुठेतरी तू जमिनीवर आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हा, आहे ना.
हा, मित्र आहे.
हा, या लक्षाचे मालक अर्जुन शिंदे.
बर. काय सांगाल अं, गोळी ड्रायव्हर?
गोळी ड्रायव्हर म्हणजे विषय कसा होता आधी, म्हणजे हा बैलगाडा क्षेत्रात नव्हता, त्याला कबुतराचा नाद होता.
बर.
मग तो असा यायचा शर्यतीला, शर्यतीला यायचा.
हा.
त्याच्यानंतर खोंड घेतलं गोळे म्हणून.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मग ह्या शर्यती क्षेत्रात तो चांगलं हे करायला लागला.
हम्म, हम्म.
मग नंतर गाड्या आणायला लागला.
हम्म.
मग गाड्या आणायला लागला, मग गजाची गाडी आणायला लागला. गजा मोठा आहे ना बैल आता.
बर
मग गजाची गाडी आणायला लागल्यानंतर मग त्याचं नाव होत गेलं. मग सगळी गाडी बसवायला लागली. मग त्याच्यानंतर बसत बसत गेला, मग मोठाच झाला. मग आता चांगल्या चांगल्याच गाड्या आणतो, मोठ्याच गाड्या आणतो चांगल्या.
बर. अं, तुमचं काय नाव?
माझं नाव अर्जुन शिंदे.
बर. मला एक अजून एक प्रश्न विचारायचा, एक ड्रायव्हर म्हणून किती मानधन भेटतो बरं?
तसं आपल्या हे वीस एक टक्क्यांनी भेटतं राहिलं असं नंबरनुसार.
तरी अं, असं एखाद्या मैदानातून किती रक्कम तू घरी घेऊन जातो अंदाजे?
तशी यार ग- गाडी राहिली ना गट बीट फायनल बिनल ते वीस एक हजार रुपये जातात.
हम्म. बर. मग हे मानधन अं, गाडी जर गटाला फॉल झाली तर मग ते मानधन भेटत नाही का?
हा, देतात ना, आपण मागत नाही स्वतः कधीच.
अच्छा, स्वतःहून मागत बैलगाडा मालक स्वतःहून त्यांच्या
हा, नाही, आपण मग पैसे कमवण्यासाठी नादच करीत नाही. आपलं नाद आहे म्हणून आपलं आवड आहे गाडी आणायची तेव्हा.
बरोबर.
अ, नक्कीच एक छोटासा प्रवास तीन वर्षापूर्वी ज्या गोळीला कोणी ओळखत नव्हतं, आज मैदानात प्रत्येक ठिकाणी गेल्याच्या नंतर गोळी गोळी नावाने त्याला पुकारतात, हे स्वतः मी अनुभवलं. त्याच्यामुळेच एक वेगळी क्रेज आहे आणि कमी अल्पावधीत अ, या तरुण मुलाने काहीतरी कुठेतरी नाव कमावलं आणि ते क्षेत्र आहे बैलगाडा क्षेत्र. त्याच्यामुळे इथे कोणाचीच हार नाही, प्रत्येकाला इथे विजय मिळतोच, हा कधी ना कधी प्राप्त होतोच. मात्र गोळीला हा सुरुवातीलाच विजय प्राप्त झाला आणि या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये सोशल मीडिया फॅन फॉलोईंग असेल, मैदानात कुठेतरी क्रेज असेल, ही कुठे कमी झालेली नाही आणि होणारही नाही. भविष्यात त्याचं चांगलं राहो. धन्यवाद.